नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते मी माझ्या KSD Cooking with fun या यूट्यूब चॅनलमध्ये. लवकरच होळीचा सण येत आहे, तर होळीनिमित्त आपण puran kase banavabe ही रेसिपी आज बघणार आहोत. बऱ्याचदा puran करताना puran चिकट होते किंवा थोडंसं पातळ होतं, त्यामुळे पुरणाची पोळी व्यवस्थित तयार होत नाही. तर आज आपण अशा प्रकारे घट्टसर puran कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. puran तयार करण्यासाठी मी इथे 1 ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे. ही चण्याची डाळ 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. अशा प्रकारे 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ करून घेतली की त्यावरील धूळ निघून जाते. मी इथे एका ग्लासचे प्रमाण घेतलेले आहे. या प्रमाणामध्ये माझ्या घरी पुरणाच्या पोळ्या व्यवस्थित होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वाटीने किंवा आणखी कुठल्या भांड्याने प्रमाण घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे 2 ते 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातील मळकट पाणी निघून येतं आणि डाळ ही पिवळी होऊन येते. 1 ग्लास चण्याची डाळ मी घेतलेली होती, तर त्याच ग्लासने 4 ग्लास पाणी मी ही डाळ शिजवण्यासाठी कुकरमध्ये आधीच गरम करून घेतलेलं आहे. हे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. या पाण्याच्या प्रमाणानुसार तुम्ही जर puran केलं तर तुमचं puran अगदी पेढ्याप्रमाणे तयार होऊन येईल. कुकरमध्ये चण्याची डाळ टाकल्यानंतर एकदा चमचा फिरवून घ्यावा, म्हणजेच खाली चिकटलेली डाळ निघून येईल. त्यानंतर कुकरचं झाकण लावून 9 ते 10 शिट्ट्या काढून घ्याव्यात. puran शिजवताना गॅसची फ्लेम ही लो असावी. 9 ते 10 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर हे बघा, चण्याची डाळ अगदीच गाढ शिजलेली आहे. यामध्ये मी कुठल्याच प्रकारची हळद किंवा पिवळा रंग वापरला नाही, तरी देखील हे बघा अगदी पिवळसर ही डाळ शिजवून आलेली आहे. एक टिप्स तुम्हाला सांगते, अशी डाळ शिजून झाल्यानंतर यामध्ये जर थोडं पाणी असेल तर ते पाणी काढून घ्यावं आणि नंतर त्यामध्ये साखर टाकावी, म्हणजेच puran पातळ होत नाही. पुरणाच्या पोळीसोबत कटाची आमटी करत असते, त्यासाठी मी थोडी शिजलेली चण्याची डाळ बाजूने काढून घेते. टिप्स क्रमांक 2, डाळ शिजायला पाणी कमी पडलं असेल तर गरम पाणी या कुकरमध्ये टाकावं आणि परत 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्याव्या आणि डाळ गाढ अशी शिजवून घ्यावी. हे बघा, ही डाळ अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. चमचा फिरवला तरी त्याचं puran सहज तयार होत आहे. ही चण्याची डाळ गाढ अशी शिजून आलेली आहे. आता यामध्ये आपण साखर मिक्स करून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण मी ज्या ग्लासने चण्याची डाळ घेतली होती त्याच ग्लासने 1 ग्लास साखर यामध्ये मिक्स करून घेते. घेतलेली साखर चमच्याने व्यवस्थित या डाळीमध्ये मिक्स करून घेऊया.
चमच्याने ही डाळ आणि साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसच्या लो फ्लेमवर आता हे पुरण आपण शिजवायला घेऊया. गॅसची लो फ्लेम ठेवल्यामुळे साखरेचा हळूहळू पाक होतो आणि डाळ आणि साखर एकजीव होते. आता थोड्याच वेळात साखर विरघळायला सुरुवात होते आणि ही पुरण पातळ होतं. हे बघा, साखर डाळीमध्ये पूर्णपणे विरघळल्यानंतर अशा प्रकारे पातळ होतं. अशा प्रकारे जर तुम्ही पुरण केलं तर हे पुरण अगदी पेढ्याप्रमाणे तयार होतं आणि पोळीला चिकटून राहतं. साखरेचा या डाळीमध्ये व्यवस्थित पाक होईपर्यंत हे पुरण गॅसवर असंच शिजवत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये चमचा देखील सारखा फिरवत राहायचा, म्हणजेच ही डाळ तळाला लागणार नाही. हे बघा, थोड्या वेळानंतर साखरेचा पाक तयार होतो आणि हे पुरण घट्ट तयार होण्यास सुरुवात होते. पुरण घट्ट झाल्यानंतर हे पुरण आपण चाळणीमधून बारीक करून घेऊया. माझ्याकडे अशा प्रकारे पुरण बारीक करण्याची चाळणी आहे, तर मी यामधून पुरण बारीक करून घेते. तुम्ही पुरण यंत्रामध्ये किंवा मिक्सरमध्ये देखील हे पुरण बारीक करू शकता. टिप्स क्रमांक 3, गरम गरमच हे पुरण चाळणीमधून किंवा पुरण यंत्रामधून बारीक करून घ्यायचं आहे, कारण एकदा थंड झाल्यावर हे पुरण व्यवस्थित निघत नाही. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने थोडं थोडं घेऊन या चाळणीमधून मी पुरण बारीक करून घेत आहे. चण्याची डाळ आणि साखर शिजत असतानाच त्यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकू शकतो. मला या चाळणीमधून पुरण बारीक करून घ्यायचं असल्यामुळे मी ही वेलची पावडर आणि जायफळ शेवटी टाकणार, कारण पुरण बारीक करताना ती वेलची पूड आणि जायफळ हे अडकून जातं. हे बघा, सर्व पुरण मी चाळणीमधून अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. अगदी पेढ्याप्रमाणे आणि घट्ट असं पुरण तयार करून झालेलं आहे. अशा प्रकारे या सर्व टिप्स लक्षात घेऊन आणि पाण्याचे आणि डाळीचे प्रमाण लक्षात घेऊन जर तुम्ही पुरण तयार केलं तर असं घट्टसर आणि पेढ्याप्रमाणे तुमचं देखील पुरण तयार होईल. सर्वात शेवटी मी या पुरणामध्ये 1 चमचा वेलची आणि जायफळाची केलेली पावडर टाकून हे पुरण परत एकदा मिक्स करून घेते. हे बघा, मस्त असं घट्टसर पेढ्याप्रमाणे पिवळं पुरण तयार झालेलं आहे. अशा प्रकारच्या पुरणाची पोळी जर तयार केली तर ती पुरणाची पोळी देखील खूप छान येते, फाटत तर मुळीच नाही. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.